जमदाडे साहेबांच्यावर प्रेम करणारे जत तालुक्यातून उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, 1999 साली राजकारणाची सुरुवात करून अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून, घरची परिस्थिती हालाखाची असताना सुद्धा JTO पर्यंत शिक्षण घेऊन जीवन प्राधिकरण मध्ये पहिल्यांदा जमदाडे साहेबांनी नोकरीला सुरुवात केली आणि त्यावेळी त्यांना समाजकार्याची आवड, परिस्थितीची जाणीव आणि ज्या गरिबीतून आपण वर आलोय त्या समाजासाठी काहीतरी करण्याची उमेद त्यांना गप बसू देत नव्हती. आणि त्याच वेळी सन्माननीय स्वर्गीय सुनील बापू चव्हाण असतील, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी असतील, स्वर्गीय अशोकदादा शिंदे असतील, त्यांच्या माध्यमातून राजकारणाची सुरुवात त्यांनी केली आणि एक निस्वार्थी भावनेनं काम करत पहिल्यांदा त्यांना मार्केट कमिटीमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्या ठिकाणी जमदाडे साहेबांनी सर्व व्यापारी आणि शेतकऱ्यांचं योग्य समन्वय साधून चांगल्या पद्धतीनं काम करून मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या वेळी परत निवडून आल्यानंतर त्यांना नेतृत्वानं त्या ठिकाणी सभापती पदाची, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदासाठी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करून जतमध्ये छत्रपती शिवाजी व्यापारी संकुल असू दे, कवठे महांकाळमध्ये व्यापारी संकुल असू दे, मिरज मार्केट कमिटी जनावरांचा बाजार असू दे, सांगली मार्केट कमिटीमध्ये बेदाण्याचा सौद्याच्या मध्ये निपक्षपातीपणे काम करण्याची संधी त्यांनी त्या ठिकाणी मिळवली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्याचा पर्याय म्हणून पुढं साहेबांना या ठिकाणी जत तालुक्यात जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलं आणि अतिशय एक निस्वार्थी भावना, अभ्यासू म्हणून सर्वांना जमदाडे साहेबांची ओळख आहे. पाण्यासाठी संजय काकांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली जत तालुक्यातील जास्तीत जास्त गावं कसं पाण्याखाली येतील यासाठी जमदाडे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला. नुकत्याच झालेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत विद्यमान आमदारांचा पराभव करून त्या ठिकाणी त्यांनी विजयश्री खेचून आणली आणि बँकेचा संचालक काय काम करू शकतो याबाबत OTSच्या माध्यमातून असू दे, सर्व संस्था ज्या या ठिकाणी आर्थिक डबघाईला येऊन बंद पडल्या होत्या, सर्व सेवा सोसायट्या, त्यांना ऊर्जित अवस्थेत आणून स्वतः त्या ठिकाणी बैठका घेऊन आज जत तालुक्यातल्या सर्व संस्था चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेतून आणि OTSच्या माध्यमातून 13 ते 14 कोटीचा लाभ जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न जमदाडे साहेबांच्या माध्यमातून झालाय. एक अतिशय चांगलं नेतृत्व सर्वसामान्य माणसाला Jamdade साहेबांना जर कुठलं भेटायचं म्हटलं तर कोणाची मध्यस्थी लागत नाही.
Received on PhonePe.
एखादा फोन त्यांचा चालू असला, फोन वेटिंगवर पडला तर परत फोन करून कार्यकर्त्याचं काम करणारा एक नेतृत्व म्हणून जमदाडे साहेब आपल्यात आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात जमदाडे साहेबांनी सर्वसामान्य माणसाची कामं करण्याचा प्रयत्न केलाय. माडग्याळसारख्या भागात दोंडानाला तलावात पाणी आणण्यासाठी 3 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करून खासदार संजय काका पाटलांच्या मागं सारखं लागून माडग्याळमधून त्या ठिकाणी काही अडचणी त्रुटी होत्या त्याच्यावर मात करून पाणी देण्याचं काम महत्वपूर्ण त्या ठिकाणी केलंय. नुकतंच आपल्या वंचित 65 गावांची विस्तारित योजना होती आहे, त्याचाही नेहमी पाठपुरावा करून जत तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे, जत तालुक्याची इंच इंच जमीन पाण्याखाली आली पाहिजे हा दूरदृष्टिकोन ठेवून सन्मान्य जमदाडे साहेबांनी या तालुक्यात सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी काम करण्याचा अविरत प्रयत्न केलेला आहे. मला सर्व नेते मंडळींना विनंती करायची आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आज जमदाडे साहेबांच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व सर्वसामान्य जत तालुक्यात काम करताना दिसतंय. त्यांना आज वाढदिवस आहे, त्यांचा अभिष्ट चिंतन आपण करण्यासाठी इथं आलोय. नेते मंडळींना विनंती आहे, नेतृत्वाचा गुण त्यांच्यातलं करून पुढं जमदाडे साहेबांना तालुक्याच्या प्रमुख पदाची या ठिकाणी संधी मिळावी आणि ती निश्चितपणे मिळालं तर सर्वसामान्य जनतेचं, शेतकऱ्याचं आणि वंचित जे काय राहिलेली कामं असतील ती निश्चित जमदाडे साहेबांच्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या कार्यक्रमास उपस्थित राहिले, सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांना राजकीय जीवनात मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळावी हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.